हाय हॅलो नमस्कार, मी काजल स्वागत करते अजून एका न्यू ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात झालेली आहे. आम्ही आलेलो आहे डी मार्टला. सेट आवडेल ते घेणार का? बर बर.
आणि
हनी कुठला हनी? कोणता? पप्पा तेच घे, पप्पा तेच घे, कोणता घे. <laughs>
हॉटेल माझं दिसतंय. पप्पा
ही खालून चुरा झालाय की दुसरी चांगली बरणी काढून घ्या ना.
खालून
झालाय चुरा. ती काळा नाहीये, ती माटी मागायत ना, ती काळा सेमच आहे की.
सेमच आहे.
हा चालतंय,
थांबे टाकतो.
मी टाकतो कामाला तर आमच्याकडे माणसं आहेत. <laughs> अरे हळू बरणी फोडशील. काय आहे त्यामध्ये? खजूर.
आ
ही वरती बाय वन गेट वन काय फ्री आहे?
एक मिनिट थांब, एक मिनिट थांब.
Buy one get one
पप्पा हे घ्यायला नाही टाकत आहे.
hundred. लय ताकद देते या बाप्पा.
हा पण पूजाला नाही टाकत आहे.
फुटाणे
थर्टी थ्री रुपीज
हम्म
घे का?
कितीला?
थर्टी थ्री रुपीजला
नाही लय महाग. मग खायचं असेल तर घ्यायचं.
त्याच्यात टाकलं खायचं असं नाही याच्यामध्ये.
माझ्या शेकमध्ये टाकून पेल्यावर जाड होईल वय.
मम्मा मला उठलाच आहे, मी मोठा आहे.
आ नाही, खुल्लं घ्यायचं सगळं. साबुदाणा आहे, सगळा मटेरियल खुल्ला घ्यायचा.
तू कशाला?
तर आता मी बघते कसे मला स्कर्ट वगैरे खूप आवडतात. तर हा पण एक स्कर्टच आहे, बघूया आपण. खूप छान आहे, खूप म्हणजे खूप मस्त आहे हा स्कर्ट. आणि कलर तर सगळे अवेलेबल आहे त्याच्यामध्ये. प्लेन सुद्धा आहे, प्लेन घ्यायचं असेल तर प्लेन. पूर्ण स्कर्टच आहे ते, सगळी लाईन पूर्ण स्कर्टचे. सगळे खूप छान आहेत, पण हाईटला कमी जास्त होऊ शकतात, पण नाही होणार शक्यतो. आणि प्राइस पण किती अफोर्डेबल आहे, तीनशे नव्याण्णवला आहे. डी मार्टचं खरंच खूप टिकाऊ असतं. सगळ्याच्या ह्याच्यामध्ये म्हणायचं गेलं ना तर डी मार्टचे कपडे खूप टिकाऊ. थोडं महाग असतं पण मस्त असतं आणि टिकतं तर भरपूर. जर बघूया ह्या टॉप कसा दिसतोय, मस्त आहे हा पण. मी तर सगळं मस्त आहे म्हणते, काय घेईना. बघू काहीतरी घेणार आहे आज.
हा बघा कसा आहे. खरं तर प्राईसच्या अकॉर्डिंग कपडे छान आहेत आणि चारशे रुपयाला हा टॉप आहे. आणि कॅज्युअल शर्ट, काय कॅज्युअल शर्ट घेण्याची म्हणजे हेच नाही. कपडे चांगले स्ट्रॉंग आहे, फक्त खूप महाग वाटतंय. कसले मस्त आहे, खूप म्हणजे खूपच मस्त आहे, क्वालिटी खूप छान आहे, पण त्या रेंजमध्ये पैसेसुद्धा खूप चांगले द्यावे लागत आहेत <laughs> पैशाच्या मानाने. पर्स बघू आपण कितीला. हां हां लय मस्त आहे, फक्त शंभर रुपये. तर माझं मी बघितलं तोपर्यंत ह्यांचं इथं शूज घेऊन आणि चष्मा घेऊन झालेला आहे. तर मला न सांगता ह्यांनी कारनामे केलेत. मला हे शूज वगैरे घ्यायचे नव्हते रुद्रला, पण ह्यांनी घेतले आणि रिटर्न ठेवा म्हटलं की ठेवणार नाही. आणि स छोटे पण घेतलेत, मी ओरडत होते छोटे आहेत बसणार नाही, तरी पण त्यांनी घेतले. तर आपल्याला वाटतं बसतं, पण मुलांना कसं थोडंसं आतमध्ये टोचतं. आपल्याला कसं थोडं पॅक चप्पल घातल्यावर आतमध्ये बोटांना पुढच्या टोचतं, तसं होईल असं मला वाटत होतं, पण ते म्हटले नाही बरोबर बसतंय, बसतंय तर घ्या, आम्हाला काय करायचं आहे तुमच्या मनाने. तर आम्ही खाली आलो आणि आमचं बिल चाललं इथं करायचं. तर डीमार्टमध्ये काय सेम असतं, सगळीकडचे डीमार्ट से जवळपास सेम असतात आणि सेम प्रायजेस पण तशाच असतात. तर आता ह्या दोघांना मी लावले कामाला. तर छोटा बघा, छोटा कसा काम करतोय. त्याचं तर ना आता जेव्हापासून त्याला कळायला लागले तेव्हापासून आम्हाला कामं करायची गरजच नाही. त्याला सगळी कामं करायची असतात, प्रत्येक गोष्टीत त्याला काम करायचं असतं, घरात असू द्या नाहीतर बाहेर असू द्या. बघा पप्पांना कसा हेल्प करतोय, त्याचं चालूच असतं, पप्पा मी देतो काढून, मी देतो, तुम्ही थांबा. तर आमचं शेवटी बिलसुद्धा, तर बिल बघा किती आलेलं आहे. तर ह्यावेळी बिल थोडं कमी आहे, कारण जास्तीचं आम्ही घेतलं नव्हतं. मागच्या वेळी आम्ही प्रत्येक वेळी कपडे वगैरे खूप सारे घेतो, पण ह्यावेळी कपडे काही शॉपिंग केली नाही. फक्त टिफिन एक आणि चप्पल आणि रुद्राचा चष्मा या तीनच वेगळ्या वस्तू आहेत, नाहीतर सगळ्या आपल्या रेग्युलरचा बाजारच फक्त भरलेला आहे.
तर बघा फायनली आम्ही घरी आलो आणि घरी आल्याच्या नंतर घरी यायला वाजले होते पावणे एक. पावणे एक वाजल्यापासून मग मला स्वयंपाक करायचा होता ह्या दोघांचा, आणि मला आज उपवास असल्यामुळे खिचडी बनवायची होती. तर ह्यांच्यासाठी वांग्याचं भरीत चपाती केला आणि माझ्या डोक्याला एक आता ताप वाढला आजपासनं. जर आज डीमार्टला गेलो नसतो, उद्या गेलो असतो तर आजचा दिवस वाचला असता, पण आजपासूनच सुरुवात झाली. ते म्हणजे ना टिफिन द्यायचं चालू झालं आहे आता माझं काम. सो मला बिलकुल आवडत नाही टिफिन द्यायला. टिफिन द्यायला आवडत नाही म्हणजे मला मुळात स्वयंपाक करायलाच आवडत नाही. स्वयंपाक करणं हे माझं सगळ्यात न आवडीचं काम आहे, मला बिलकुल आवडत नाही. कारण मला येत म्हणजे यायचं काही नाही, केलं की सगळ्यांनाच येतं, पण मला ना एवढं मनापासून नाही आवडत स्वयंपाक करायला, लय कंटाळा येतो स्वयंपाक करायचा म्हटलं की. एखादा पदार्थ असा असतो जो मला अगदी मनापासून वाटतं करावासा, एखादा मग ती नाही ना मग नाही. आणि त्यात महत्त्वाचं म्हणजे ह्यांना माझा स्वयंपाक आवडत नाही. टिफिन द्यायचं काय नाही, तर रुद्राला देते, त्याला ते आवडतं, तो खातो म्हणून देते, काय बोलत पण नाही. ह्यांचं सतत आता मगाशी मी वांग्याचं भरीत आणि चपाती दिले, तर त्याच्यामध्ये पण एवढंच पुरल का, एवढंच भरीत पुरल का, आणि हे झालं तेलच नाही. सतत म्हणजे काही ना काही इतकं तेल टाकून द्या खावाला खातात ना ते, इतकं म्हणजे तेल वापरतात त्यांच्या वरून स्वतःच ओतून घेणार त्या वांग्याच्या भरितात तेल आणि डबा पॅक करून घेऊन जाणार. मला कळतच नाही, ऑलरेडी इतकी चरबी सुटली आणि पुन्हा अजून वरून तेलकट खाल्ल्यानंतर काय होईल. तर चार म्हणजे आतापर्यंत सात आठ महिन्यापासून त्यांना टिफिन घ्यायचा होता, माझ्या मागं लागलेलं टिफिन घे टिफिन घे. प्रत्येक वेळी डीमार्टला गेलो की बघायचो आणि मी टाळायचे, किती महाग आहे आणि एवढा महाग घ्यायचा का, आणि मुद्दाम एवढा महाग कशाला नको दुकानात बघून, म्हणून म्हणून मी टाळलं. सात आठ महिने टाळलं, पण आता टाळू शकत नव्हते जास्त दिवस. पण मी सांगितलंय मला मला पण काम असतं, मला यूट्यूब सांभाळायचं असतंय, मशीनचं असतंय सगळं. मी सांगितलंय की मला जर जास्त लोड पडायला लागला तर मी मशीनचं काम सोडून देणार, मी का करू एवढं, मग कोणी सांगितलंय. एक तर ह्यांना मदत करा ती करा, काम कष्ट करून कमवा ते कमवा, आणि वरून यांचं सुरूच असतं सतत, हे असलं केलं ते तसलं केलं. तर बघा आता स्वतः गेले, आता अडीच वाजले, स्वतः गेले. डीमार्टमधून आल्यापासून माझा हात बंदच नव्हता, सगळं केलं, जेवलं. आता आता भांडी धुवायची पडली, तर आता किचन आवरायचं, त्याला अर्धा पाऊण तास जाईल. सो विषय तो नाही आहे. चला डीमार्टमधून काय काय आणले दाख बघ काढूयात, कारण काढायचं राहिलं होतं मगाच्यापासून. म्हणजे रुद्र म्हणत होता मम्मा काढायचं काढायचं, पण ते राहत होतं. तर बघा आता आपण काढूयात. तर चहा पावडर, आम्ही वाघ बकरी चहा पावडर वापरतो. तसं तर आता मी चहा सोडून देणार आहे, कारण माझी तब्येत वाढवायची आहे. मी तर आता चहा सोडून देणार आहे, कारण चहा सोडला तरच माझी तब्येत चांगली होईल, नाही तर माझी तब्येत चांगली होण्याचा काय प्रश्नच येत नाही, तब्येतच होणार नाही. मग चहा सतत पिल्यावर कसं होईल. तर जाऊ दे, तरी पण सकाळची आपली सुरुवात चहा नाही पिलं तर सकाळची सुरुवात बरोबर होत नाही किंवा फ्रेश पण वाटत नाही सकाळ सकाळी, त्यासाठी आणली. आणि ही रुद्रासाठी अमूलची प्रो पावडर प्रोटीन. तर कंटिन्यू रुद्र ही पावडर पितोय तरी सुद्धा तो त्याची तब्येत नाही वाढत. आता मी सुद्धा प्रोटीन पावडरच आहे माझी जी आहे ती जी आर डीची, पण आता माहीत नाही माझी तरी वाढेल का नाही.
मम्मा, हे तर माझी तब्येत वाढते.
हां, तर दीड महिन्याला त्याला हे अर्धा किलोचं पॉकेट लागतं. त्यानंतर रवा, तर रवा मी सुट्टा घेते, पण आज जो रवा होता तो मला खूप मोठा वाटत होता, जाड जाड, म्हणून मग तो नाही घेतला. नंतर मैदा, तर तूप तूप आम्हाला खूप लागतं. दीड महिन्याला अर्धा लिटरचं हे पॉकेट लागतं, तीनशे आता सहा साडेतीनशेच्या आसपास हजार रेट आहे आता चालूला. तर त्यामुळं महाग आहे, त्यामुळं बाजाराला पैसे पण लागतात. तूप वगैरे घ्यायचं म्हटलं तर लागतं. आणि दुधापासून तूप काढायचं फार सोपं आहे, सहज आपण काढू शकतो. पण महत्त्वाचं आमचं दूधच आम्हाला पुरत नाही. तीन पॉकेट घेतो आम्ही, दीड लिटर दूध घेतो दिवसाला, तरी आम्हाला पुरत नाही. त्यातून तूप काढणं शक्य नाही. सायवरची असती त्यात आम्ही चहा बना चहामध्ये वापरते, म्हणजे चहा कसं थोडासा चांगला लागतो. त्यानंतर साबुदाणा, ह्याच्यामध्ये सगळा बाजार आहे. साबुदाणा, नंतर हे तूर डाळ, साखर. तर हा पूर्ण दीड महिन्याचा बाजार आहे, दीड महिना जातो. त्यानंतर तांदूळ, तर मला हा चांगला तांदूळ म्हणजे चांग भात चांगला असला तर मला खा वाटतो, नाहीतर मग खा वाटत नाही. मला आमच्या सगळ्यात जास्त भात बनतो, त्यामुळे मग तर हे रुद्राने टाकलंय. ह्याची काहीच गरज नव्हती, पण म्हटलं मला घ्यायचंच आहे. तर हे आहे बदाम मिल्क, ते बनवायचं, दुधामध्ये टाकून प्यायचं आहे. त्यानंतर हनीचा एक छोटा डब्बा आणला, लागतो, छान असतं खायला किंवा कधी कधी लागतो.
मग हे खायला
तर याची त्याची सुरुवात आहे पोहे. तर मी दाखवते प्रत्येक वेळी मी हा गूळ घेते. तर मागच्या वेळी आम्ही जे बोलतो ना तेव्हा भेटला नव्हता हा डीमार्टमध्ये, पण ह्यावेळी भरपूर स्टॉक होता, त्यामुळे मग हा घेतला. तर प्रत्येक वेळी आम्ही हा काळा गूळ घेतो, सगळ्यात बेस्ट क्वालिटी आणि खाण्यासाठी आणि महत्त्वाचं म्हणजे तब्येतीसाठी चांगला आहे, खूप चांगला. आणि महत्त्वाचा अजून पॉईंट घ्यायचा, छोट्या छोट्या डीप असल्यामुळं आपण इझिली याचा वापर करू शकतो, आपल्याला जास्त अवघड जात नाही. तर टोमॅटो विचार छोटं पॉकेट आणलं, कारण मागचं आम्ही गावाला गेल्यामुळं मागच्या पॉकेटमधलं भरपूर उरलं होतं, मग ह्यावेळी आज आम्ही छोटं पॉकेट आणलंय, नाहीतर आम्हाला मोठं लागतं. त्यानंतर हे साबण आणि बिर्याणीचा राईस, बासमती, बासमती नाही हा कोणताही माहीत नाही, पण बिर्याणीचा आहे. याची छान बिर्याणी होती, थोडासा पिवळा पिवळा असा आहे तो एक. त्यानंतर माझा उपवास सुरू आहे, त्यामुळे रिअल बाईट घेतलं, उपवासाची शेव आणि बेसन वगैरे. तर महत्त्वाची गोष्ट अजून एक दाखवती. तर हे चणा आणलेत, तर काय म्हणे की ह्याच्यावरचे जे पापुंद्रे आहेत काळे ते काढायचे, चणं मिक्सरला बारीक करायचं आणि रोज त्याच्यातले दोन चमचे दुधामध्ये टाकून मग प्यायचं, म्हणजे अजून तब्येत वाढण्यासाठी चांगलं आहे ते म्हटले म्हणून घेतले. तर ट्राय करून बघू, सगळं ट्राय करायचंच ठरलंय तर काहीच सोडायचं नाही, सगळंच करायचं. त्यानंतर याच्यामध्ये शेवया आणलेल्या आहेत. शेवया आता थंडीचे दिवस आहेत ना, थंडीमध्ये कसं थोडंसं गोड खावंसं वाटतं आणि शेवया. आणि रुद्रात का सुट्टी आहे आता क्रिसमस डेची, तर तो घरीच असतो, मग त्याला चार पाच वाजता झोपून उठल्यानंतर थोडंसं देण्यासाठी मी ते आणलेले शेव. आणि त्याला महत्त्वाचं गोड खूप आवडतं, इतका म्हणजे लवर आहे ना तो गोडचा, खूप म्हणजे खूप. काही गोड पदार्थ त्याला आवडतातच.
तर त्यानंतर हा पण रवाच आहे. तर एकामध्ये भागत नाही, रवाचे दोन तीन पॉकेट लागतात रुद्रासाठीच. आणि मी तर खात नाही, मला बिलकुल रवा आवडत नाही, पण रुद्राला आवडतो. त्यानंतर हे माझं फेवरेट आहे व्हेज हक्का नूडल्स. तर आधीचं एक पॉकेट होतं म्हणून ह्यावेळी एकच आणले, कारण हे दोघं जास्त खात नाही, रुद्र खातो पण ह्यांना एवढं जास्त आवडत नाही. तर ह्यावेळी मी अगरबत्ती आणलेली आहे चंदनाची, चंदन अगरबत्ती आणली बघा. मागच्या वेळी दुसरी आणली होती. ह्या दोन अगरबत्तीचे पॉकेट दीड महिना सहज पुरतात, फुल भरून असतं, त्याच्यामध्ये दीड महिन्यापेक्षा जास्त जातं. नेक्स्ट टाइम आम्ही ज्यावेळी डीमार्टला जातो ते त्याच्यानंतरपर्यंत हे पुरतं, खूप छान असतं. आणि मी प्रत्येक वेळी वेगळं आणतं, वेगळं घेऊन येते, कारण मला वेगळं वेगळं वापरण्याची म्हणजे छान वाटतं, वेगळं प्रत्येक वेळी वेगळं असं काहीतरी छान वाटतं. तर रुद्राला आणलं हे बेबी लोशन. तर त्याचं संपलं होतं आणि थंडीचं वातावरण, आधी त्याला एवढं नव्हतं लागत, पावसाळा उन्हाळा होता, आता त्याला लागते कारण थंडी पडली आणि त्याची स्किन आहे ना थोडीशी रफरफसारखी व्हायला लागले, थोडंसं असं ते उडल्यासारखं, म्हणून मग त्याला आणले. आता आमचं प्रत्येकाचं वेगवेगळं मॉइश्चरायझर आहे. त्याच्या पप्पांना ते पिवळं वॅसलीन मॉइश्चरायझर ते चालतं, मी माझं पॉन्ड्सचं वापरते आणि ह्याला हे आणले बेबी लोशन.
मम्मा बाथरूमला वगैरे लावायचा.
तर तिघांना वेगवेगळं लागतं या, असं प्रत्येकाला तिघांना वेगवेगळं म्हणलं तर काय अवघड आहे. अजून एक महत्त्वाचं म्हणजे टोस्ट, आम्हाला चहासोबत टोस्ट लागतातच.
बिस्किट.
चहासोबत पोहे केले, शिरा केले ना सकाळी नाश्त्याला बिलकुल खाऊ वाटत नाही. काल पोहे केले तर दोन चार घास खाल्ले आणि तसेच्या तसे ठेवले, काहीच खाऊ वाटत नाही. पण मला चहासोबत टोस्ट खूप आवडतात, खूप म्हणजे खूप. रुद्राला सुद्धा खूप टोस्ट आवडतात. तर रुद्राची आहे. ह्यावेळी फक्त शूज आणले आणि त्याच्यासाठी चष्मा आणलाय आणि शूज आणलेत, दोनच गोष्टी. बाळा चष्मा कुठे आहे रे?
ते चष्मा ह्याच्यात आहे का बघ तर.
नाही ह्याच्यामध्ये. तर त्याला ऑलरेडी चष्मे आहेत त्याच्याकडे भरपूर, पण त्याला इतकं आवडतं ना बाहेर जाताना नेहमी चष्मा घेतल्याशिवाय जातच नाही कुठं बाहेर.
चष्मा कुठे गेला? शोध ना, शोध चष्मा.
साधं मार्केटला जरी जायचं असलं तर चष्मा लावतो, त्याला भीती वाटते माझ्या डोळ्यामध्ये घाण जाईल, डोळे खराब होतील असं त्याला वाटत राहतं.
चष्मा देत आहे ना
तर म्हणून त्याला घेतलं ह्यावेळी पण एक चष्मा. आणि शूज कुठे गेले शूज?
हातात.
काय मला दाखवू दे ना. बघा दोनशे दोनशे साठ रुपयांचे, पण इतकी बेस्ट क्वालिटी ना. आधीचे जे त्याचे जे शूज आहेत ते पण डीमार्टवाले आहेत, सगळे त्याचे चप्पल आहेत ना ते डीमार्टवाले आहेत. आधीचे त्याच्याकडे पाच सहा जोड आहेत, तरी हा घेतलाय पप्पाने नवीन.
मम्मा.
तर मी नको म्हणत होते, त्याची काही गरज नव्हती. आधीचे जे शूज आहेत ना ते चांगलेच आहेत, कुठे काय खराब नाही झाले. आणि महत्त्वाचं म्हणजे एक सँडलचा जोड आहे, दोन चप्पलचे जोड आहेत, दोन शूज आहेत, तरी हे घेतलंय पोरासाठी म्हणलं की काही.
तर आमच्या म्हणजे तिघांकडे पण भरपूर चप्पलच्या जोड आहेत. माझ्याकडे सुद्धा पाच सात असतील, ह्याच्याकडे पण आहे भरपूर आणि त्याच्या पप्पाकडे पण आहेत. हा आहे बा चष्मा. तर ह्या वेळी असा थोडासा ना वेगळाच घेतला, लाईट अशी चककते असा घेतला.
हे हा बिस्किटचा पोत आहे. हा बिस्किटचा डब्बा.
मागच्या वेळी तो प्लेन घेतला होता, पण मस्त आहे. डीमार्टमध्ये सामान थोडं महाग भेटतं पण क्वालिटी खूप म्हणजे खूप चांगली क्वालिटी असते.
पुष्टाचा आहे खादी माता.
प्रत्येक प्रोडक्टची क्वालिटी डीमार्टच्या चांगली असते. थोडं महाग असतं, कॉस्टली असतं पण. त्यानंतर बघा निशा मेहंदी, खूप जणांचा प्रश्न असतो निशा मेहंदी उठत नाही, पण निशा मेहंदी खरंच खूप बेस्ट आहे. मी माझ्यासाठी नाही आणली, ह्यां ह्यांना लागते ही काळी निशा मेहंदी, कारण त्यांची केस पिकले आणि प्रत्येक महिन्याला लावावी लागते.
आणि हे आहे ते.
आणि हे काय आहे?
ते.
हां, आणि हे ते मॉइश्चरायझर पकडत नाही ना त्या पुड्या आहेत. हे आपण कशामध्ये पण ठेवलं ना, गुळामध्ये बघा ऑलरेडी ही पुडी आहे इथे. तर ह्या ह्याच्यामुळे मग ते मॉइश्चरायझर असं पकडतं ना भांड्यांमध्ये डब्यांमध्ये, ते पकडत नाही, त्यासाठी ह्या पुड्या ठेवायच्या. आणि त्यानंतर तेल, तर तेल आम्हाला लागतं चार किलो, दीड महिना चार किलो तेल आम्हाला भरपूर होतं, पुरतं दीड महिन्यापर्यंत जातं. आणि डार्क फंटेसी, तर दुसरी बिस्किटे खूप पडलेत, गुड्डे आहे घरामध्ये, ते मेरी गोल्ड भरपूर आहे, ते खावंशी नाही वाटत. आम्हा दोघांना पण एकच हेच बिस्किट आवडतं, डार्क फंटेसी, तर तेच आणलेलं आहे. आणि अजून एक आवडतं ते टायगर आणि हायड अँड सीक, ते आवडतं, पण ते सुद्धा ऑलरेडी आहे घरामध्ये, त्या दिवशी इथूनच घेतलं होतं. त्याला आता सुट्टी आहे त्यामुळे त्याला सतत काही ना काही खायला लागतं, मग ते त्या दिवशीच मी आणून ठेवलं होतं. मग ह्यावेळी फक्त एकच पुडा आणला. तर एवढा सगळा बाजार झालेला आहे चार हजारचा, काहीच नाही आहे. मागच्या वेळी मी खूप वस्तू आणल्या होत्या, खूप म्हणजे भरपूर कपडे कपडे पण आणले होते मागच्या वेळी. ह्याच्यासाठी दोन पॅन्ट आणलेला, टी शर्ट आणलेलं, तीन चार टी शर्ट आणलेले, तरीसुद्धा साडेचार हजार रुपये बाजार झाला. तर ह्यावेळेस डीमार्टमध्ये म्हणजे किमतीच प्रत्येक गोष्टीचीच वाढली होती. हा राईस जो आहे ना कोलम, कोलमच आहे बहुतेक हा, तर हा राईस आम्हाला पहिला पन्नासला भेटत, आता एकसष्ट रुपयाला, अक्षरशः अकरा रुपये प्राइस वाढली ह्या राईसची. तोच राईस आहे, इतक्या वेळा चेक केला की हा तोच आहे का, एवढा कसं काय वाढला, इतका वेळा चेक केला पण तोच होता. सो फायनली घेतला. आता काय करणार, घ्यावं लागतंय, पुन्हा सतत जाणं होत नाही. आम्हाला जायचं आहे, अजून किती गोष्टी बाकी आहे, टेबल बघायचा आहे, एकच स्टूल घ्यायचा आहे, बघायचा आहे, तर ते सुद्धा जाणं होत नाही आहे. मग म्हटलं पुन्हा कधी जायचं, तर हा होता व्यवस्थित, पण सगळे साखर सुद्धा तीन चार रुपयानं वाढले. प्रत्येक गोष्टीमध्ये आज जास्त महाग होत्या, रोजच्यापेक्षा जास्त रेट जास्त होते. तर तेलाचा पुडा बघू कितीला, तर तेल नाही महाग झालं, तेल एकशे तीसलाच होता आधी पण आणि आता पण. पण काही काही गोष्टी ह्या ह्यावेळी खूप महाग होत्या. आणि रुद्राचे हे शूजसुद्धा मागचे जे शूज घेतले होते ते आम्ही दोनशे अडीचशेलाच घेतले होते. ह्यावेळी हे शूजसुद्धा दहा रुपयाने वाढलेले आहेत. तर त्याला हे खूप ए तोंडाने थोडी तोडतात तेव्हा, तर हे खूप छान दिसतात आणि इतकं म्हणजे का मस्त वाटतं ना, खूप कम्फर्टेबल वाटतं त्या शूजमध्ये आणि त्याला स्वतःला खूप आवडतं. तर ही एवढी सगळी आमची आहे डीमार्टची तयारी म्हणजे आणलेली आहे आज. तर चेहरा कसा सुकून गेला कारण सकाळपासून धावपळ आहे. सकाळी उठल्यापासून माझं कसं असतं शक्यतो तर मी रात्री सेकंड शिफ्ट आता ती जातात अडीचला, येणार रात्री साडे अकराला, साडे अकरा पावणे बाराला येणार, तिथनं पुढं फ्रेश होणार, मग हे करणार आणि तेपर्यंत मी झोपू शकत नाही कारण मला कडी वाजलेली मग ऐका येत नाही, मग दार उघडत नाही, उघडायला मला जाग येत नाही. नंतर एकदा झोपली की मला पुन्हा जाग येत नाही, मग ते खूप हे होतं. मग बारा साडेबारा कधी कधी एक वाजते रात्री झोपताना. मग सकाळी ज्यावेळेस डोळा उघडेल तेव्हाच उठायचं, जो पण डोळे उघडले की पुन्हा लोळत मी पडत नाही. एकदा जाग आली की लगेच उठून बसायचं, पण जोपर्यंत जाग येत नाही तोपर्यंत झोपायचं असं असतं माझं. मग मला जाग कितीला पण येऊ द्या, दहाला अकराला बारा येऊ द्या, मी तेव्हाच उठणार. तर एवढा उशीर होत नाही, साडेसात पावणे आठपर्यंत सहजासहजी तर जाग येऊनच जाते. तर कसा वाटला आजचा आपला ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तुम्हाला
लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
बाय.
बाय.